हे फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? I hope तुम्ही सर्व चांगलेच असणार. सो माझा जो रुटीनचा ब्लॉग आहे, तर आज मी जरा घाईघाईने ब्लॉग, म्हणजे आज मला बनवायचा नव्हता, कारण मला आज खूप काम होतं. सो मी घाईघाईने ब्लॉग बनवायला घेतला, कारण की मी जे काही इन्सिडन्स होता तर मी माझ्या फ्रेंड स सर्कलबरोबर मी ते शेअर करत असते आणि मला असं वाटतं की मी कधी तुमच्यापर्यंत पोचू. तर माझा आज ब्लॉग बनवायचं कारण हे की सध्या ना चोरांचं खूप प्रमाण वाढलं आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये पण चोरी झाली. बिल्डिंगमध्ये आमचे म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये सहा विंग आहे. ज्या विंगमध्ये मी राहते, आम्ही राहतो त्या विंगमध्ये चोरी झाली. इनफॅक्ट आमच्या खालच्या माळ्यावर, आम्ही चौथ्या माळ्यावर राहतो आणि आमच्या खाली चोरी झाली. तर कधी कधी कसं असतं ना, चोरी व्हायचं कारण पण आपणच असतो किंवा काहीही आपलं म्हणजे लॉस व्हायचं कारण पण आपण असतो. आपल्याला ते माहीत नसतं, कोणाला लॉस हवा नसतो, सर्वांना फायदा, सर्वांना चांगलंच हवं असतं. पण कसं असतं ना, काही काही वेळेस आपला जे काय बोलतो आपला भोळापणा म्हणा किंवा आपला कधी कधी आळशीपणा म्हणा, असं पण होऊ शकतो. आपण काही काही गोष्टी अंडर एस्टिमेट करतो, बट तुम्ही ते करू नका. झालं काय, त्या खाली ज्या काकींच्या घरी चोरी झाली ना, तर त्यांचं कधीपासून लॅच खराब झालं होतं, तर त्यांनी ते लॅच काही बसवलं नाही आणि चार पाच दिवसासाठी त्या गावाला जाऊन बसल्या. तर आता माहिती नाही चोराला कसं माहिती झालं, कारण की आमच्या बिल्डिंगमध्ये सी सी टी व्ही आहे, एक सोडून तीन चार वॉचमॅन पण आहे. बट I don't know कसं त्याच्यापर्यंत माहिती झालं की दोन बायका म्हणजे खाली एक गौरी म्हणून त्या आहेत, त्यांच्याकडे पण चोरी झाली आणि त्या काकींकडे पण चोरी झाली आणि त्या दोघी पण गावाला गेलेल्या होत्या. त्या काकींचं तर लॅचच खराब होतं आणि त्या ज्या दुसऱ्या होत्या त्यांचं तर लॅच पण होतं, लॉक पण होतं, बट त्यांचं पण लॅच सॉरी लॅच खराब झालेलं होतं त्यांचंवालं. तर अशा परिस्थितीत आपला जोपर्यंत दाराचा सर्वही प्रॉब्लेम, काही लॅच लॉक काय खराब असेल, पटकनी व्यवस्थितशीर केल्याशिवाय आपण गावाला जाण्याची तयारी करायची नाही, सर्व म्हणजे व्यवस्थितशीर. आणि दुसरी गोष्ट, आपण जेव्हाही गावी जातो ना, कोणाला सांगू नका तुम्ही, वॉचमॅनला तर बिलकुलच नका सांगू की आम्ही गावी चाललो, इकडं चाललो, तिकडं चाललो. आम्हाला पण पहिले आधी सवय होती, माझ्या मिस्टरांचं कसं, मी पण कसे आता फोन करून, भैया मॉर्निंग में सुबह जल्दी जाने का है, कार धोके रखो, हा माझं नेहमी. पण दोन तीन वेळेस मला माझे मिस्टर ओरडले की नाही, हे चुकीचं आहे की आपण आठ दहा दिवस गावी जातो आणि ह्याला त्याला सांगून जातो. आमचे वॉचमॅन वगैरे सर्व चांगले आहे, पण भरोसा कोणावर करू नका, हे मला सांगायचं आहे. होतं काय ना की बोलताना भिंतीला कान आहे, तर ह्या टाईप म्हणजे आपण कोणाला ब्लेम नाही करायचा, बट अलर्ट राहायचं.
विश्वास नका करू कोणाचा. बोलताना पाठीला डोळे नसतात त्या प्रकारे. म्हणून मला तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करायची होती की कधीही तुम्ही गावी जात असणार किंवा एक दिवसा एका रात्रीसाठी सुद्धा तुम्ही लॉक लावून जात असणार. हां, घरी कोणी असलं ती एक गोष्ट जरा वेगळी, पण सर्व आपण सर्व फॅमिली घरात लॉक लावून जात असणार ना, तर त्यावेळेस ना असल्या गोष्टींची काळजी घ्या. कसं आहे ना, आपण सर्वांना आपलं मानतो वगैरे, सर्व बरोबर आहे. शेजारी तर खूपच चांगलं आहे, त्या शेजारचा प्रॉब्लेमच नसतो. पण हे चोर लोकं जेव्हा चोरी करताना त्यांनी चोरी केली ना, तर खालच्या माळ्यावर आमचे चार फ्लॅट आहे ना, त्यांनी चारही फ्लॅटला लॉक लावलं होतं. सो सॉरी बाहेरून कड्या लावून घेतल्या होत्या आणि पहाटे चार वाजता चोरी झाली. तर असल्या गोष्टी होतात. तर तुम्ही या गोष्टीपासून सावध राहा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय, टेक केअर.